क्रांतीज्योती सावित्रीमाता फुले यांच्या जयंती निमित्त राष्ट्रवादी कडून अभिवादन. क्रांतीज्योती सावित्रीमाता फुले यांच्या जयंती निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने आज राष्ट्रवादी सांगली जिल्हा कार्यालय येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी सावित्रीमाता फुले यांच्या प्रतिमेस माननीय सभापती विद्याताई कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी त्या म्हणाल्या की, सावित्रीमाता फुले यांनी महिलांची पहिली शाळा सुरू केली, स्त्री शिक्षणाच्या त्या जनक आहेत. आज महिला राष्ट्रपती, पंतप्रधान, आमदार, खासदार, जिल्हाधिकारी, पोलीस प्रमुख अशा विविध पदावर महिला कार्यरत आहेत याचे श्रेय सावित्रीमाता फुले यांना जाते. त्यामुळे सावित्रीमाता फुले यांचा जन्मदिन महिला शिक्षक दिन म्हणून साजरा करावा अशी मागणी त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी राष्ट्रवादी सामाजिक न्यायविभाग अध्यक्ष उत्तम आबा कांबळे, कार्याध्यक्ष बिरेंद्र थोरात, प्रमुख सचिव डॉक्टर शुभम जाधव, सुभाष तोडकर, विद्याताई कांबळे, वैशालीताई धुमाळ, मिनलताई कुडाळकर, प्रकाश सूर्यवंशी, अभिजित रांजणे, विक्रमसिंह शिंदे, युवराज नाईकवाडे, धोंडीराम भोसले आदी पदाधिकारी उपस्थित होते.